तुला गणपतीत मजा आली का नाही? बापरे, मग कसा म्हणजे यो तुम्ही कोर्स पहिले केलेला होता का, म्हणजे डायरेक्ट झाला? तुझा मोबाईल माझ्या होता. काकूसाना पण पत्तीच खेळायची आवड त्या.
आम्हाला गाणी नाही येत, मग आम्ही काय करत बसू?
आज गणपतींचा पाचवा दिवस आहे. आज गौरी पण हन ना आज जागरण पण हन. उद्या 5 दिवसाचं गणपती विसर्जन होतील. लगेच 5 दिवस कसं झालं समजलं पण नाही ना. पहिले दिवशी गेलो तिथंशी आम्ही गणपतींना काकांच्या इथं ना, तेव्हापासून डायरेक्ट आता चालले. आता बोलतं तिला राग पण आला असेल का आम्ही गेलोच नाही, रागावली असेल ती. आता जाताव तिकडंच जागरणांसाठी. हो, मी आलो. काका आता आला, लवकर ये, गाणी बोला चल. बाबा बाबा, आता यो मला शिकवत. ही आमची जागरण. काका झोपले. मग तू चुप आहे.
बंद करा रे, कोणी कुत्रा नाही बघेल.
जो माझा व्लॉग बघत नाही तो कुत्रा.
गणपती
गणपती छंदपती.
सुर निरागस हो, सुर निरागस हो गणपती, सुर निरागस हो.
माझ्या हातात माईक दिले, मी क बोलणार आहो. शांत कला बसले, तू तर सिंगर.
कॉपीराईट येतो.
नाही, तू गाणी बोल.
हे परत तेच गाणे बोलतात.
तू गाणी बोल ना.
मी नाही काढत.
वेदिकाच्या स्नॅप वर काकाला जाम ऑब्जेक्शन आहे आज. आता काका गाणी पण बोलेल ना, वाजवील पण, 2 इन 1 काम. दोंडा वडवली का बाबा आले, त्यांच्या स्वागताची सगळी तयारी होती.
ए काकाचा जा फोटो काढला. काका जा, काका तू पण जा. कोणचा फोन आले? कोण लाली? बादशाचा फोन आले, बादशाचा फोन आला. मग क बोलत, क बोलतात त्या? तुम्हाला काही वाटतं? तुम्हाला काही वाटतं? बाहेर सगळी गाणी बोलतात ना, तुम्ही आतमध्ये यो प्रकार करता. दुसरा ग्रुप ये साईडला बसले, काही वाटत नाही तुम्हाला?
भक्तीमध्ये नाव भक्त झाले ओले.
ती बाई ठुटून उड्या मारी, ती बाई ठुटून उड्या मारी, ती चिंबोरी खाई खाई नाच करी रे.
जाणार आहे आता नवीन लॉट.
त्या नाही आहेत, त्या मिक्स नाही होत.
इथं बसा तुम्ही सगळी.
यांना शिकवा, यांना शिकवा, आम्ही जाऊ आता.
लॉट आता जाणार आहे. हॅलो.
हं?
साऱ्या बांधवानी.
हं?
मनी विचार ठरविला ओ, आई गावदेवी तुझा देऊळ बांधियला, आई गावदेवी तुझा देऊळ बांधियला. साऱ्या गावानी साऱ्या बांधवानी, साऱ्या गावानी साऱ्या बांधवानी, मनी विचार ठरविला, मनी विचार ठरविला ओ, हे आई गावदेवी तुझा देऊळ बांधियला, आई गावदेवी तुझा देऊळ बांधियला. माझ्या गणासुर गजाननासुर तुला गावात घालितो आज, माझ्या गणासुर नवसाला पावले आज, माझा गणपती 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 करू त्याची आरती. त्या गौरीचं त्या माऊलीचं मन.
नवीन आले खेळाडू. आमची काका सावरा भारी गाणी बोलतान, आवरा मस्त जागरण करतान, पण यांना पत्ती खेळाची आहे. मी तुमच्या डावान बसू सानू? मी तुमच्या डावान बसू? नाही, ती नाही सांगतो. पहिले तू नाही बोलली ना, थांब. तुला पत्ती खेळायला पट्टान का गाणी पट्टान? तुला पत्ती कला आवरा मस्त काकाचं जागरण करतान, तुला पत्ती पट्टान? माऊ, तुला का पट्ट पत्ती पट्टान का गाणी? येले. पत्ती तुम्ही सगळ्या येल्या.
मला पण पत्ती.
आमच्या इथं जागरणाना काका सावरा मस्त गाणी बोलतान, जाम मजा असतं. पण ही अर्धी लोक आहे ना पत्तीच खेळाची आहेत. मस्त नाचाचा, मला तर नाचाचा, पण माझ्या जोडीला नाचायला कोणी नाही. मग तू तर इथं पत्ती खेळतो ना. चला ना नाचाला सानू, चल ना गं नाचाला जा.
ए शानू, चल ना आपण नाचू. परत चालू झाला लगेच. तुम्हाला समजतं पत्ती? सेम टू सेम आले. ही जुगारी टीम आहे सगळी. तू पण जुगारीच आहे. आता लपून काहीच नाही होणार. मला दाखव ना, तुला कळले. काही नाही आला. बघला, मी आव ना म्हणून तुला काही नाही आला. बोल, तुला गणपतीत मजा आली का नाही? नाही आली मजा कला. मग कसं झालं तिकडं?
ए, ठेवू ना खालती.
थांब ना, ती बोलते ना. क झाला मग तिकडं?
ओ, दोन गुल्ले.
ओ, ए, आवाज क?
वडापाव.
कुठं शिका वडापाव खाल्ला? बोल.
दादा.
यो पैशांचा डब्बा ठेवले मी.
ए, 1 रुपये दे.
आवर पैसे जिकाच. पैशांचा डब्बा भरला भोजनात. आमच्या आरूला जाम मोठी समस्या झाली. ती बोलतो जागा नाही बाहेर जायला. आवरा इथं जागा पत्ता खेळायला फुल झाल्या. जिंकला कोण? काकूच्या जवळ जास्त चिल्लर दिसत, पण सांगणार नाही, ते कबूल नाही करणार. बापरे, मग कसा म्हणजे यो तुम्ही कोर्स पहिले केलेला होता का? म्हणजे डायरेक्ट झाला? प्रॅक्टिस चालू होती.
घरात 100 रुपये घेतलेले, चिल्लर करून आणले.
बोलाल याच्या हाईट बद्दल. चुप बघतो इकडच्या, गपचूप बघतो त्यांना. संपला. आता आरती होणार आहे जरा वेळाने. तो बोलतो, नेहा, कशी मजा आली का नाही? खरा खरा बोल, खोटा नाही बोलायचा.
मला जागरणाला जाम मजा येते. आम्ही रोज म्हणजे असं आपण
काका आता बोलून झाल्यावर आपण बोलू. आम्हाला थोडासा व्लॉग मध्ये बोलायचा ह, पण काकासा बोलून नाही देत.
आता आमच्या आरतीची सुरुवात होणार. ना मला नाचायचा होता, काकाने मला शूटिंग काढायला लावली, मला नाचायला नाही भेटला.
मी एकटीच नाचलो.
अरे मग एक बागाच्या नंतर मी चालू होईल.
हा, परत काका माझ्यासाठी गाणी बोलणार.
परत चालू होईल.
हा, वेदिका बोलत होती, कशी मजा आली सांग.
जाम मजा आली. सगळीजण वाट बघत होतो जागरणाची.
नाही, आम्हाला बोलूनच नाही देत कोणी, आम्हाला बोलूनच नाही देत.
मला नाचून पण नाही, मी नाचायला आलो, गाणी बंद केला आणि आता मी बोलायला आलो तर गाणी बोलायला लागली.
आता या आरती बोलणार आहे.
आता आरतीला सुरुवात होणार आहे. मंगलमूर्ती. सुख करता दुःख हर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपादायी, सर्वांगे सुंदर मंगलमूर्ती होते मंगलमूर्ती.
जय
माते की, एकविरा माते की, तुळजा भवानी माते की, श्री कृष्ण भगवान की, छत्रपती शिवाजी महाराज की
जय. ए वेदिका, तू काहीतरी बोलत होती ना, ये. आता
फायनली चान्स भेटले बोलायचा, तरी गोंगाट चालू.
हा, आता विसरलो. कौशा बोलत होता, आता विसरलो.
हा बोल. काकाची मुलाखत नाही घ्यायची तुला, तू म्हणजे बोल, तुला जागरणाला मजा आली का नाही?
जागरण म्हणजे मी जॉबला गेलो होतो, तर तिथं माझा आवाज बसला होता पूर्ण. तो म्हणजे असं वाटत होता का जागरण गाणी कसं होती, ते आवाज एकदम क्लिअर झाला. म्हणजे काहीतरी घशामध्ये घुसला होता.
हा, म्हणजे तो त्याला बोलायचा चमत्कार.
हा, मी लाडू खालता मी लाडू, त्या देवाचा प्रसाद. हे जरा काला दिसता, फिल्टर लावतो राग.
हा. ए वेदिका परत गायब झाली. कौशा, तिला बोलायचं, तिला असं सांगायचं होता का आम्ही जागरणानं जाम मजा करतो, असं तिला सांगायचं होता.
सांगायचं होता, पण यावेळी कोणीच बोलून नाही दिला मला.
तर आता पण जोरात बोल.
यावेळी कोणीच मला बोलून नाही दिला. इथं शावला गोंगाट घातले, कोणी बोलून पण देत नाही.
परत विसरली. जेव्हा कॅमेरा चालू करतो कोणालाच काही सुचत नाही. ए अजून कोणाला बोलायचा? नाही चाललो नाही, माझा व्लॉग चालू आहे. हा बोल.
घसा सुकला जरा.
या सांगायला तू बोले, पण आम्हाला असं जास्त पत्ती खेळायची आवड नाही. ही आजकालची पिढी यांना जास्त पत्तीच खेळायला आवडतात. आम्हाला गाणी बोलायला आवडतं, नाचायला आवडतं.
हमको हमारे काकाओं ने.
मराठी बोल. काका सगळे शिकवले.
काका सगळे शिकवले गाणी बोलायला.
यांना नाही शिकवला, यांना नाही शिकवला. तुझा मोबाईल माझ्या होता. मी काकाचा मोबाईल टाकून गेलतो. म्हणजे काकूसाना पण पत्तीच खेळायची आवड आहे. त्या
आम्हाला गाणी नाही येत, मग आम्ही काय करतो?
मग तुम्ही गाणी हो का नाचा.
तुम्ही जा.
आतमध्ये डायरेक्ट आतमध्ये जाऊन दरवाजा लावून पत्ती खेळतात. त्यांना असं वाटत नाही आम्ही गाणी बोलतो तर आम्हाला सपोर्ट करावा.
आम्ही भोल्या भाल्या
आरती कोणी चुकवली त्या पहिले सांगा.
या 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 पोरीना आरती पण येत नाही, चुकवली यावी.
तुम्हाला काही सांगा, आम्ही आहो म्हणून याचा ब्लॉग वाढतोय, नाही तर नाही होत.
हा, त्या ह ती त्या बरोबर. तुम्ही हा म्हणून ब्लॉग.
आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करा.
काकानी गाणी लावलं, आता नंतर बोलतो. थोडासा नाचलो, 1 वाजत आलं नाही, यांचा जुगार अजून संपत नाही. मला कंटाळा आला, मी तर खेळत नाही, आता जातो घरा. तुला क वाटतं नाही यांना बघून?
काही नाही.
तू का बोलशील, तिला पण आवड आहे खेळाची. ती आमच्या टीम मधली नाही, ती त्यांच्या टीम मधली. वेदिका, तुला का वाटतं यांना बघून?
मला पण खेळायचं मन चाललेला.
पण 10 रुपयाचा डाव बघून नाही केलो.
मला तर 1 रुपयाचा डाव पण खेळायला कंटाळा येतो आता. ना 10 रुपये केलं यावी. बहुत गरिबी है, बहुत गरिबी. आम्ही लाडू खाताव ना, यो आमचा भाऊ आम्हाला बोलतो या खादर बकऱ्या.
त्याला थोडासा दिला तर तो आता खुश आहे.
आता नाही काही बोलत.
आता
पायाची बिन चोरी होले. हिला सकाळच्या 4ला उठायला लागतं ग्राउंडला जायला. ही सांगते चला घरा. पत्ती खेळत असती तर आम्हाला हिला सांगायला लागला असतं, चल घरा, चल घरा. लास्ट लास्ट करता करता कौशा बसवले, यांचं लास्ट डाव होत नाही, डायरेक्ट पलटी करताना. आता बघू लास्ट
आज सगळी देणार
कटाला आला मला यांचा बघून.
हे बिन दिला. अरे
गेला.
हा.
लास्ट आता लास्ट.
दोन चौक्या.
ओ काकू रलीवर सत्ता.
10 रुपये देशील का सांग?
चौकी.
10 रुपये देशील? हा चौक.
आठा.
दोन आठ.
पहिले त्यांनी डुडवी घेतली बघ टाटली. चला लास्टचा डाव छंदूला.
त्याला मी दिला तो 10 रुपये देणार आहे मला म्हणून.
यांची म्हणजे सगळी सेटिंग पहिलेच. बराच वेळ झाला, आता घरात जातो आम्ही. बाय. ह्याचा बाय रोला कर, चल बाय.
तुला.